गणपतीच्या आगमनाने घरोघरी भक्तिमय वातावरण. कोकणात घुमणार भजन आरतीचे स्वर. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध तालुक्यात, गावामध्ये तसेच शहरामध्ये बुधवारपासून गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
प्रत्येक घरोघरी बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. वर्षभर या सणाची आतुरतेने गणेश भक्त वाट पाहत असतो. श्री गणेशोत्सवाच्या काही महिने अगोदर श्री गणेश मूर्त्या बनवण्यासाठी मूर्ती चित्रशाळेत दिल्या जातात. आकर्षक सुबक अशा मूर्त्या बनवून मोठ्या उत्साहात वाजत गाजत घरोघरी आणल्या जातात. बुधवारी श्री गणेश चतुर्थी निमित्ताने विधिवत पूजा अर्चा केली. घरोघरी ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे आगमन झाले आणि घरोघरी चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. भाविकांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. बुधवारी रात्रीपासूनच गावागावात आरती आणि भजन यांचे मंजूळ स्वर ऐकायला मिळत आहेत. 4 दिवस विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा बुधवारी सकाळपासून सुरू झाल्यामुळे गणेश भक्त नाराज दिसत आहेत. पावसाने अधूनमधून थोडी उसंत घेतल्यानंतर भक्ताने उत्साहाने गणेश शाळांमधून मूर्ती घरोघरी आणल्या. प्रत्येक गावात गणरायाचे स्वागत मोठ्या उत्साहात केले गेले. मुंबईमधील कोकणवासीय चाकरमानी मोठ्या प्रमाणात गावाला आले आहेत. सर्वच घरांमध्ये गणरायासाठी आकर्षक आरास केली गेली आहे. विविध प्रकारच्या विद्युत रोषणाईनी प्रत्येकाची घरे उजळून निघाली आहेत. गणरायाला लागणारी सामग्री खरेदीसाठी बाजारात भाविकांची गर्दी दिसून येत आहे. गणरायाच्या आगमनाने आबालवृद्धांमध्ये आनंद आहे. वर्षभर गणेश उत्सवाची वाट पाहिली जाते. यासाठी परराज्यातून आणि परजिल्ह्यातून, मुंबई परिसरातून अनेक भाविक घरी आल्याने बंद असलेल्या घरांची कुलुपे आता गणेशोत्सवादरम्यान उघडी राहणार आहेत. सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. No.1 Nirdhar News, Sindhudurg.
गणपती बाप्पा!
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.